Hey guys, welcome back to my channel Mamma and daughters किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सो गाईज, आजची आपली एकदम स्पेशल रेसिपी आहे, कारण ही कोणाला माहीत नसेल असं नसेल. तर आजची आपली रेसिपी आहे चिकन टिक्का आणि गटारी स्पेशल रेसिपी आहे आजची. आणि नेमका आज दादाचा बर्थडे आहे आणि तुम्ही इथे बघत असाल आम्ही किती छान इथे डेकोरेट केलं आहे आणि त्याच्याच आवडीची आम्ही आज, म्हणजे त्याला आवडतं म्हणून आम्ही चिकन टिक्का पण बनवणार आहोत. म्हणजे मी बनवणार आहे, बाकी कोणी नाही बनवणार आहे. सो लगेच चला बघूया आपण रेसिपी.
चिकन टिक्का बनवण्यासाठी इथे मी बोनलेस चिकन घेतलं आहे. पाऊण किलो चिकन आहे हे आणि याचे पीसही मी जास्त बारीक नाही ठेवलेत, थोडेसे मोठेच ठेवलेत. आणि टिक्का बनवण्यासाठी आपल्याला दोन वेळा मॅरिनेट करावं लागतं चिकन. तर आता पहिलं मॅरिनेट आपण करून घेऊया. तर याच्यामध्ये मीठ घालायचं आहे पहिले. एक चमचा मीठ घातलं आहे मी. त्यानंतर एक चमचा अद्रक आणि लसणाची पेस्ट घालायची आहे. त्यानंतर अर्ध लिंबू पिळायचं आहे आपल्याला याच्यामध्ये आणि एक चमचा लाल तिखट घालायचा आहे. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यावर अर्धा तासासाठी आपल्याला हे बाजूला ठेवून द्यायचं आहे. म्हणजेच अर्धा तास आपल्याला हे मॅरिनेट करायचं आहे आणि नंतर आपण दुसरं मॅरिनेट करणार आहोत. दुसऱ्या मॅरिनेशनसाठी एका भांड्यामध्ये तेल घ्यायचं आहे आपल्याला. इथे मी चार ते पाच चमचे तेल घेतलं आहे आणि त्यामध्ये काश्मीरी लाल मिरची पावडर आपल्याला घालायची आहे. तेलामध्ये आधी ही मिरची पावडर घातली की ना रंग खूप छान येतो मसाल्याला. तुम्ही इथे बघत असाल किती छान रंग येतो, म्हणून आधी तेलामध्येच मिरची पावडर ही घाला. छान मिक्स करून घ्यायचं आहे हे. आता यामध्ये आपण मीठ घालूया. इथे मी एक चमचा मीठ घालते. आधीही आपण चिकनला मीठ लावून ठेवलं होतं, त्या अंदाजाने तुम्ही इथे मीठ घाला. आणि त्यानंतर परत आपल्याला अर्धा लिंबाचा रस पिळायचा आहे याच्यामध्ये. त्यानंतर दोन चमचा आपल्याला तंदुरी मसाला घालायचा आहे. त्यानंतर मी इथे तंदुरी कलर घालणार आहे एक चिमूटभर. तुमच्याकडे नसेल तर काही हरकत नाही, हे ऑप्शनल आहे. आणि लगेच आपण चार ते पाच चमचे दही घालूया. आता आपल्याला हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. हे सगळं मिक्स झालेलं आहे. यामध्ये आता आपण अद्रक लसणाची पेस्ट घालूया.
दुसरं मॅरिनेशन आपलं हे तयार आहे. इथे अर्धा तास झालेला आहे. आपण जे मगाशी मॅरिनेट करून ठेवलं होतं चिकन त्याला आता आपण हे दुसऱ्या मॅरिनेटमध्ये घालूया. आणि याला थोडंसं पाणी सुटलं आहे, आपण याला मीठ लावलं होतं म्हणून, तर हे थोडंसं पिळून आपल्याला दुसऱ्या मॅरिनेटमध्ये घालायचं आहे. तुम्ही ते बघत असाल, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते तसंच तुम्ही करा. आता हे आपण छान मिक्स करून घेऊया. आपलं जे मॅरिनेट आहे ते सगळ्या चिकनच्या पीसला व्यवस्थित लागलं पाहिजे अशा प्रकारे तुम्ही हे मिक्स करून घ्या. इथे चिकन हे व्यवस्थित मिक्स झालं आहे. आपण जो मसाला बनवला होता तो व्यवस्थित सगळ्या चिकनच्या पीसला लागला गेला आहे. आता आपण एक तासभर याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे मॅरिनेट होण्यासाठी. आणि जर का तुमच्याकडे जास्त वेळ असेल तर तुम्ही याला दोन तास, तीन तास किंवा रात्रभर जरी फ्रीजमध्ये मॅरिनेट करायला ठेवलं ना, तेवढा तुमचा हा चिकन टिक्का छान होणार आहे, तेवढा ज्युसी होणार आहे. पण कमीत कमी याला एक ते दीड तास फ्रीजमध्ये नक्की ठेवा. तर इथे चिकन आपलं हे मॅरिनेट करून झालेलं आहे. माझ्याकडे वेळ होता म्हणून मी दोन तास हे फ्रीजमध्ये मॅरिनेशन करायला ठेवलेलं. आता आपण चिकन टिक्का बनवून घेऊया. तर सगळ्यात आधी गॅसवर मी ग्रिल पॅन ठेवणार आहे आणि त्याच्यावर थोडंसं ब्रशने आपल्याला तेल लावायचं आहे. तुमच्याकडे साधा पॅन असेल तरीही चालेल, पण नॉनस्टिक पॅनचा वापर करा शक्यतो. आता आपण याच्यामध्ये चिकन टिक्का ठेवूया. इथे तुम्हाला आवाज येत असेल की ते छान आवाज येतोय. जसा आपण टिक्का हे पॅनमध्ये टाकतोय तसा तसा हा मस्त आवाज येतोय इथे ऐकायला, आणि हा ओरिजिनल आवाज आहे. आणि जर का तुम्ही ही चिकन टिक्का बनवला, म्हणजे ही रेसिपी माझी बनवली आणि तुमचाही असा सेम आवाज आला ना, तर मला तुम्ही नक्की सांगा की हो आमचाही असा सेम आवाज आला. मला कमेंट करायला विसरू नका. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे गॅस आपल्याला हा फुल फास्टच ठेवायचा आहे. अजिबात स्लो गॅस ठेवू नका तुम्ही, कारण याच्यामध्ये दही आहे आणि दहीला पाणी सुटेल आणि आपले सगळे चिकन टिक्का हे खराब होतील. म्हणून आपल्याला आधी हे दोन्ही साईडनी एक दोन मिनटं फास्ट गॅसवर फ्राय करायचं आहे आणि मग त्यानंतर दहा मिनटं स्लो गॅसवर फ्राय करायचं आहे. एक मिनटं झालेला आहे. आपण आता दुसऱ्या बाजूने देखील फ्राय करूया. गॅस हा फास्टच असू द्या.
तुम्ही इथे बघत असाल किती छान ग्रिल मार्क आला आहे आपल्या चिकन टिक्काला. आता आपल्याला एक मिनटं गॅस हा फास्ट ठेवायचा आहे आणि एक मिनिट झाल्यावर गॅस आपल्याला स्लो करायचा आहे. तुम्ही जेवढा वेळ चिकन मॅरिनेट कराल तेवढ्या लवकर तुमचं हे चिकन शिजेल. इथे पाच मिनटं देखील झाले आहे. आता पाच मिनटं आपण दुसऱ्या बाजूने फ्राय करणार आहोत. गॅसची फ्लेम ही स्लोच राहू द्या. आणि ही माझी क्यूटशी ब्युटिफुल मम्मा नेहमीसारखं आजही मला चिकन टिक्का बनवायला मदत करते. ओ माझी क्युटी. <laughs> आणि आपला चिकन टिक्का इथे तयार आहे. तुम्ही इथे बघत असाल किती छान रंग आला याला आणि मस्त ग्रिल मार्क्स पण खूप छान छान आलेत. आपण आता एका डिशमध्ये हा काढून घेऊया. टिक्का हा किती छान दिसतोय, तुम्ही इथे बघत असाल किती छान रंग आणि एकदम परफेक्ट जसं रेस्टॉरंटमध्ये मिळतात तसंच इथे दिसतोय. मी तुम्हाला म्हटलं ना, तुम्ही जितका वेळ मॅरिनेट कराल तितके हे छान होतात, आतून असे ज्यूसी होतात एकदम, तसेच आपले दिसतात इथे मस्त. चला तर मग आता उरलेला चिकन टिक्का पण आपण फटाफट फ्राय करून घेऊया, जसं मी सांगितलंय तसंच. तर इथे सगळे चिकनचे पीस हे फ्राय करून झालेले आहेत. आता आपण त्याला थोडंसं डेकोरेट करूया, म्हणजे एकदमच रेस्टॉरंटसारखंच चिकन टिक्का दिसेल. तर इथे मी कांदा हे मस्त असं गोल गोल कापून ठेवलेत आणि त्याच्यावर स्प्रिंग अनियन म्हणजेच कांद्याची पात थोडीशी गार्निशिंग करणार आहे आणि त्यानंतर एक लिंबाची फोड. आह, असं वाटते की खरंच हे रेस्टॉरंटमधलाच चिकन टिक्का आहे आणि तेवढाच हा टेस्टी पण आहे. तुम्ही इथे बघत असाल किती छान स्ट्रक्चर आले आहे चिकन टिक्काला. प्रॉपर हा जसा आपल्याला रेस्टॉरंटमध्ये मिळतो तसाच दिसतोय आणि खायला पण हा सेम तसाच आहे. सो गाईज, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? रेसिपी आवडली असल्यास तुम्ही नक्की घरी बनवून बघा आणि उद्याच गटारी आहे म्हणजे उद्या बनवायला काही हरकत नाही, तर लगेच उद्याच बनवा आणि कशी झाली आहे हे मला नक्की कळवा कमेंटमध्ये. आणि रेसिपी आवडली असल्यास प्लीज लाईक करा, शेअर करा आणि जर नवीन असाल तर प्लीज आत्ताच लगेच जाऊन चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतच जे बेल आयकॉन आहे त्यावर पण क्लिक करा.
तर पुन्हा भेटूया आपण अशाच मस्त मस्त टेस्टी टेस्टी आणि एकदम सोप्या सोप्या रेसिपीजमध्ये. तोपर्यंत बाय.